नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात वसमत येथील सर्वे नंबर एकशे पन्नास ची मोजणी प्रक्रिया झाली पूर्ण. भूमी अभिलेख कार्यालय, नगरपालिका कार्यालयाचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह पोलिसांचा मोठा ताफा होता मोजणीसाठी तैनात. पहा सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत. वसमत येथील सर्वे नंबर एकशे पन्नास मध्ये नगरपालिकेने संपादित केलेल्या चार एकर सत्तावीस गुंठे जमिनीपैकी काही भागावर अतिक्रमणे झाली आहेत. ही अतिक्रमणे काढावीत व नगरपालिकेची जमीन नगरपालिकेच्या ताब्यात द्यावी अशी मागणी करणारी लक्षवेधी आमदार राजू पाटील नवघरे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडली होती. लक्षवेधीवर उत्तर देताना उद्योग मंत्री उदय सामंत यांनी पंधरा दिवसाच्या आत जमिनीची मोजणी करण्यात येईल असे जाहीर केले होते. त्याप्रमाणे वसमत येथील सर्वे नंबर एकशे पन्नास मधील जमिनीची मोजणी प्रक्रिया मंगळवारी पार पडली. प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त मोजणीच्या वेळी लावण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तात सर्वे नंबर एकशे पन्नास ची मोजणी करण्यात आली. भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोजणीसाठी हजर होते. अधिकारी कर्मचाऱ्यांनी सर्वे नंबर एकशे पन्नास मध्ये येणाऱ्या सर्व जमिनीची मोजणी केली आहे. मोजणी पार पडल्यानंतर मोजणीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात येणाऱ्या समितीकडे जाणार समितीकडे जाणार आहे. मोजणी अहवालात नगरपालिकेची जमीन कोठे आहे, त्यावर कोणाचे अतिक्रमण आहे का हे स्पष्ट होणार आहे. त्यानंतरच पुढील कारवाई होणार आहे. आगामी काळात या प्रकरणी काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पहा टायटल न्यूज नेटवर्क सोबत सविस्तर बातमी.